मित्रांनो, बीडमध्ये सध्या गाजत असलेलं खोक्या भोसले हे प्रकरण नीट समजून घ्या. मित्रांनो, खोक्या भोसले हा सर्वसाधारण अत्यंत गरीब कुटुंबातला, पारधी समाजातला, आदिवासी समाजातला मुलगा आहे. लक्षात ठेवा, तो पारधी आहे, आदिवासी आहे म्हणून त्याला माफ करा असं आम्ही म्हणत नाहीत, लक्षात ठेवा. परंतु पारधी समाजाची, भिल्ल समाजाची, आदिवासी समाजाची आज स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा काय अवस्था आहे याचं चिंतन येथील सरकार, येथील व्यवस्था, तुमच्या आमच्यासारखे लोक करणार आहेत की नाही? येथील समाज व्यवस्थेने त्यांच्यावर गुन्हेगारीचा ठपका अगोदरच दिलेला आहे. पारधी म्हटलं की गुन्हेगार ही जी मानसिकता इतर समाजाची बनलेली आहे, ही मानसिकता आपण का बदलवली नाही, हा सुद्धा या व्यवस्थेला या निमित्ताने प्रश्न आहे. आणि मित्रांनो, आजही या लोकांना तुम्ही गावामध्ये राहू देत नाही, तुमच्या गावामध्ये त्यांना साधं घर बांधून देत नाही, त्यांना जमीन घेऊ देत नाही. म्हणजे काय काय ते का नागरिक नाहीत का? ते का माणसं नाहीत का? त्यांचा माणूस म्हणून आपण कधी विचार केलेला आहे का? ना सरकारने केला, ना येथील समाजव्यवस्थेने केला, ना येथील कोणत्या इतर जातींनी केला. मित्रांनो, हा पारधी समाजातील खोक्या भोसले जातीचा उल्लेख मुद्दामहून करत आहे, कारण अनेक मीडियाने केलेला आहे, सुरेश धस यांनी केलेला आहे. आणि मित्रांनो, करणं सुद्धा आवश्यक आहे, कारण जात पाहून सगळं राजकारण ठरत आहे, जात पाहून लोकांची मतं ठरत आहेत. जात पाहून जर तुम्ही त्या व्यक्तीकडे पाहत असाल तर त्यावर बोलावं लागेल. मित्रांनो, आजही या जाती जमाती आहेत, पारधी असेल किंवा या तत्सम ज्या जाती आहेत यांच्या घरामध्ये तुम्हाला हेच दिसेल, हे लोक शिकार करून खातात, वन्य प्राण्यांची शिकार करून खातात. अगदी आमच्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये असे लोक येतात, कुठंतरी शिकार लावतात, जाळं लावतात आणि शिकार करून खातात. ही यांची हजारो वर्षापासूनची परंपरा आहे, हे काही नवीन नाही. खोक्या भोसलेने शिकार केली हे काही नवीन गोष्ट नाही, लक्षात ठेवा. परंतु मीडियामध्ये बसलेले जे उच्चवर्णीय आहेत, उच्च भ्रू आहेत, मग त्यामध्ये सगळ्या जातीचे आले, ओबीसी आले, मराठा आले, ब्राह्मण आले, आता हे तिघही उच्च भ्रूमध्ये गेलेले आहेत. आणि मित्रांनो, या लोकांना या लोकांचं जीवन माहीत नाही, पारधी लोकांचं जीवन माहीत नाही, यांच्याविषयी कळवळा माहीत नाही. त्यामुळे खोक्या भोसलेला अशा पद्धतीने प्रेझेंट केलं जात आहे. खोक्या भोसलेने जे गुन्हे केलेले आहेत लक्षात ठेवा, खोक्या भोसलेने ढाकणे नावाच्या व्यक्तीला जे मारलेलं आहे त्याचा शंभर टक्के निषेध आहे, त्याबद्दल कायद्यानुसार त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, अगदी कडक शिक्षा व्हायला पाहिजे, याबद्दल दुमत नाही. आम्ही कोणालाही कधीही पाठी घालत नाहीत, लक्षात ठेवा. येथे मला वाल्मिक कराडच्या समर्थकांचा दुटप्पीपणा दाखवून द्यायचा आहे. वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये एक शब्द, ब्र शब्द सुद्धा न काढणारी टीपी मुंडे सारखे लोक आणि अनेक अनेक आहेत, कितीतरी उदाहरण देऊ शकतो.
आता खोक्या भोसलेच्या विरोधामध्ये एकदम मैदानामध्ये उतरलेली आहेत. आज शिरूर बंद आहे तालुका. मित्रांनो, आरोपी असेल, तो कंट्रोल होत नसेल, त्याला राजकीय वरदहस्त असेल तर तो अटक झाला पाहिजे, शंभर टक्के झाला पाहिजे, त्याचं शंभर टक्के समर्थन आहे. परंतु मला दुटप्पी जी भाव आहे तो दुटप्पी भाव दाखवून द्यायचा आहे. एकीकडे वाल्मिक कराडचं समर्थन करायचं, अगदी उघडपणे समर्थन करायचं, वाल्मिक कराडला माझा देव म्हणायचं, आणि तेच लोक तेच लोक आता खोक्या भोसलेच्या विरोधात, जो अगदी सर्वसामान्य आहे, गुन्हेगार आहे, लक्षात ठेवा, गुन्हेगार नाही असं म्हणत नाही, गुन्हेगार आहे, परंतु वाल्मिक कराड आणि खोक्या भोसले याची तुलना कदापिही होऊ शकत नाही. खोक्या भोसलेवर याच्या अगोदरही गुन्हे आहेत मित्रांनो. त्याचं कुटुंब हे गावामध्ये राहत नाही, गावामध्ये या लोकांना राहू दिलं जात नाही, अगदी पत्र्याचं घर आहे. आता बघा मीडिया बातम्या कशा दाखवते, अरे खोक्या भोसलेने घरामध्ये एसी बसवला, अरे पण त्या बिचाराचा बंगला सुद्धा नाही, पत्र्याचं घर आहे आणि त्या पत्र्याच्या घरामध्ये पंधरा वीस हजाराचा एसी बसवला असेल, पंचवीस हजाराचा असेल, म्हणजे यावरून त्याची तुलना जर वाल्मिक कराडसोबत जर होत असेल. आता मित्रांनो, तो जो बंडल फिरवताना दिसत आहे, बंडल नोटाच्या एवढे मोठे उधाळताना दिसत आहे मित्रांनो, ते पैसे हे कारखान्यावरून उचल म्हणून आणलेले, एक मुकादमकी म्हणून आणलेले पैसे आहेत जे मजुरांना वाटायचे. मग हे मजूर कारखान्यावर ऊस तोडायला जातात, ते पैसे हे आहेत, लक्षात ठेवा. आता कसं आहे, अज्ञान आहे, अज्ञान, कधी एवढा पैसा पाहिला नाही, अजून मी सुद्धा एवढा पैसा कधी पाहिला नाही, कितीतरी शेतकरी कुटुंबांनी एवढा पैसा आपल्या घरात पाहिला नाही. आणि एवढा पैसा एकदम सर्वसाधारण गरीब कुटुंबातील ज्यांना खाण्याचे वांदे आहेत, ज्यांना कुठं जमीन नाही, राहायला घर नाही, अशा व्यक्तीने एवढा मोठा पैसा पाहिल्यानंतर तो सुद्धा मजुरांना वाटायचा आहे, त्याच्या बदल्यात मजूर कारखान्यावर जाणार आहेत, परंतु तोपर्यंत त्याने तो पैसा असा स्वतःच शूटिंग केलं, त्याने दुसऱ्याने शूटिंग केलं नाही, स्वतःच त्या पैशाचं शूटिंग केलं, तो हा पैसा आहे. तो पैसा काही चोरीचा किंवा लबाडीचा नाही, लक्षात ठेवा. हा त्याच्यावर चोऱ्याचे इतर आरोप आहेत, ते योग्य आहेत, त्याबद्दल दुमत नाही, परंतु लक्षात ठेवा दुजाभाव कसा केला जात आहे या समाजाबद्दल, पारधी समाजाबद्दल, तो मला दाखवून द्यायचा आहे. आणि आपण समाज म्हणून, आपण नागरिक म्हणून या लोकांना आतापर्यंत यांना माणूसपण किंवा यांना माणूस का बनवलं नाही किंवा यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार का दिला नाही, हा माझा प्रश्न आहे. या निमित्ताने येथील व्यवस्थेला, वाल्मिक कराडच्या समर्थकांना, तुम्हाला सर्वांना आणि मला सुद्धा. आणि मित्रांनो, या सर्वांमध्ये वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत यांचा दुटप्पी भाव पाहून एकदम यांच्यावर कीव येते, क्यू. इतकी दुटप्पी माणसं नसली पाहिजेत. मित्रांनो, याच्या आडून आम्ही सुरेश धस यांना वाचवण्याचा प्रयत्न करत नाहीत. आमचा आणि सुरेश धसचा काही संबंध नाही. गुन्हेगार कोणीही असो, शिक्षा झालीच पाहिजे. सुरेश धसची तपासणी करा, काही सुद्धा हरकत नाही. आरोपी असेल तर जेलमध्ये टाका, काही हरकत नाही. आमच्यासाठी गुन्हेगार हा गुन्हेगार आहे, आम्ही जात पाहत नाहीत, लक्षात ठेवा. परंतु हे जे मुद्दे आहेत, तुमच्या मनामध्ये तटस्थ भाव नाही, तुमच्या मनामध्ये आपपर भाव आहे, तो आपपर भाव सुद्धा जगासमोर दिसला पाहिजे. या निमित्ताने हा माझा उद्देश आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.